संत तुकाराम महाराज महाविद्यालयात महाराष्ट्र दिन व जागतिक कामगार दिवस साजरा. रिसोड प्रतिनिधी रणजित ठाकूर येथून जवळ असलेल्या संत तुकाराम महाराज विद्यालयात व उच्च माध्यमिक विद्यालयात कंकरवाडी येथे आज दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी वार बुधवारला महाराष्ट्र दिन तसेच जागतिक कामगार दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य साहेबराव जाधव यांच्या उपस्थितीत तसेच संचालक सुनील भाऊ ढेकळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य साहेबराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वर्ग पाचवी ते अकरावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा वार्षिक निकाल घोषित करण्यात आला. या प्रसंगी उजास प्रकल्पांतर्गत शाळेतील मुलींना सॅनिटरी नॅपकिन वाटप करण्यात आले. तसेच पीएम पोषण योजनेअंतर्गत वर्ग पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप करण्यात आले. यावेळी शिक्षिका अश्विनी घिमे मॅडम, चाटसे मॅडम तसेच शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक गजानन सानप यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यास शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले.